नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहे 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपाल मध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425 222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132. अंबाबाईच्या दर्शनासाठीनिघालेल्या भाविकांना सांगलीजवळ दरोडेखोरांनी लुटले, थरकाप उडवणारी घटना. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांना सांगलीच्या कळंबी येथे लुटल्याचा प्रकार समोर आला आहे. सुमारे 7 ते 8 दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवत नांदेड जिल्ह्यातील भाविकांना लुटला आहे. त्यांच्याकडील पैसे, दागिन्यांवर दरोडेखोरांनी डल्ला मारला. मिरज पोलीस घटनेचा तपास करीत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर येथील चंद्रकांत बैंगडे आणि बाळाजी पाटील हे आपल्या कुटुंबासह एका गाडीतून तुळजापूर, पंढरपूर दर्शन करून कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनासाठी निघाले होते. रत्नागिरी नागपूर महामार्गावरील मिरज तालुक्यातल्या कळंबी येथे एका पेट्रोल पंपावर हे सर्वजण रात्री विश्रांतीसाठी थांबले. याच दरम्यान रात्री 1च्या सुमारास अज्ञात 7 ते 8 दरोडेखोरांनी येऊन बाईंगडे आणि पाटील कुटुंबाला चाकूचा आणि शस्त्राचा धाक दाखवत त्यांच्याकडे असणारे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटली आहे. या दरम्यान दरोडेखोरांच्या हल्ल्यात 2 जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच मिरज पोलिसांनी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.